पुढील काही वर्षात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, असा खळबळजनक गौप्यस्फोट शरद पवारांनी केलाय. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मोठं वक्तव्य म्हणावं लागेल. काँग्रेस आणि आमच्यात फरक नाही, आम्ही वैचारिकदृष्ट्या गांधी आणि नेहरूंच्या विचारसरणीचे आहोत, असंही पवार या मुलाखतीत म्हणाले. समविचारी पक्षांसोबत काम करण्यास ठाकरेही सकारात्मक असल्याचा दावा पवारांनी या मुलाखतीत केलेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया sharad pawar नेमकं काय म्हणालेले आहेत. काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षात फारसा फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आपण गांधी आणि नेहरूंच्या विचारांचे आहोत, वैचारिकदृष्ट्या आम्ही काँग्रेसच्या जवळ आहोत. मोदींशी जुळवून घेणं किंवा पचवणं कठीण आहे, असं देखील sharad pawar म्हणाले. उद्धव ठाकरे देखील एकत्र काम करण्याबाबत त्यांची विचारसरणी मी पाहिली, अगदी आमच्यासारखी असं ते म्हणाले. राजकीय पक्षांच्या एका मोठ्या वर्गाला मोदींचं वावडं आहे. आपण बघतोय शरद पवारांनी एक मोठा दावा केलेला आहे. राजकीय पक्षांच्या मोठ्या वर्गाला भाजप आवडत नाही असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे काही प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. आणि त्याचसोबत त्यांनी स्वतःच्या पक्षाबद्दल देखील वक्तव्य केलेलं आहे. काँग्रेस आणि आमच्यात फरक नाही, वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी आणि नेहरूंच्या विचारसरणीचे आहोत, एकाच विचारांचे आहोत, असं त्यांनी म्हटलेलं आहे. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आणि सोबतच समविचारी पक्षांसोबत जाण्यामध्ये ठाकरे देखील उत्सुक असल्याचं कळतात. एकाच विचारसरणीचे आहेत, त्यामुळे ते सकारात्मक असल्याचं जाणवतात, असं देखील sharad pawar यांनी म्हटलेलं आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय sharad pawar नेमकं काय म्हणतायत. त्यामुळे आता येणारा काळ नेमका काय सुचवतो आणि येणाऱ्या काळातलं राजकारण नेमक्या कोणत्या दिशेनं जातं याचं द्योतक म्हणजे sharad pawar यांचं हे वक्तव्य.
त्यामुळे येणाऱ्या काळात प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं म्हणताना सध्याच्या इंडिया आघाडीबद्दल देखील त्यांनी एक प्रकारे भाष्य केलेलं आहे. याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. सागर, आपण बघतोय शरद पवारांनी एका मुलाखतीत एक मोठा दावा केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि त्याच वेळेला त्यांनी स्वतःच्या पक्षाबद्दल देखील सांगितलं की आमची विचारसरणी एक आहे. त्यांची ही वक्तव्य नेमकं कसलं द्योतक मानायचं?
राष्ट्रवादी काँग्रेस लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवारांचा जो गट आहे, पक्ष आहे, त्याला नेमकं पुढचं भवितव्य कायदेशीर अडचणीत आहे, घड्याळ मिळणार का याविषयी प्रश्नचिन्ह आहे. दुसरीकडे निकाल नेमका काय लागतोय, कारण की जर इंडिया अलायन्सचं सरकार बसतं असं शरद पवारांचा दावा आहे, राहुल गांधी वारंवार अशा स्वरूपाचा दावा करतात. जर खरंच असं घडलं तर कदाचित sharad pawar या संदर्भात काही भूमिका घेऊ शकतात, याचे संकेत sharad pawar देऊ पाहतायत. वास्तविक ते शरद पवारांनी यापूर्वी देखील काँग्रेस आणि sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस यांची विचारधारा सारखी आहे. गांधी परिवार, महात्मा गांधी असतील, नेहरू असतील किंवा इतर विचारधारा ज्या आहेत त्याच्या अनुषंगानेच दोन्ही पक्ष एक आहेत अशा स्वरूपाचं वक्तव्य यापूर्वीही केलेलं आहे. मुद्दा उपस्थित राहतो ते नेमकं विधान आत्ता करण्याचं, कारण की आपणास माहीत आहे की चौथ्या फेजमध्ये पुणे, नगर असे मतदारसंघ आहेत की जिथे काँग्रेसचा एकेकाळी एक चांगले बालेकिल्ले म्हणून ओळखले जातात. कालांतराने तिथले स्थानिक नेते भाजपामध्ये गेले नगरमध्ये आणि तिथलं राजकारण बदललं, पण काँग्रेस विचारांची देखील तिथे मोठी वोट बँक आहे. पुढील कालावधीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार तिथे आहेत, शिरूरमध्ये सुद्धा हेच गणित आहे. यामुळे कुठे ना कुठेतरी शरद पवारांना योग्य वेळी एक माध्यमातून संकेत देण्याचा प्रकार आहे की काय असंही म्हटलं तर वेगळं नाही ठरणार. पण मुद्दा उपस्थित राहतो तो भविष्यामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे खासदारांची संख्या किती असणार आहे, कायदेशीर बाबीमध्ये नेमकं या पक्षाचं अस्तित्व काय असणार आहे, या सगळ्यांचा विचार करून कदाचित जर केंद्र सरकारमध्ये स्थित्यंतर झाली, बदल झाला तर मग मात्र तिथे कदाचित सुप्रिया सुळेंसाठी एक चांगली स्पेस मिळावी या हेतूने अशा स्वरूपाचे संकेतसुद्धा असू शकतात असं म्हटलं जातं. सौरभ,
निश्चितच ह्या सगळ्या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणाचा जरी भाग लक्षात घेतला त्याच वेळेला त्यांनी स्वतःसोबत उद्धव ठाकरेंबाबत देखील विधान केलेलं आहे की इतर काही पक्ष जे आहेत त्यांचं मोदींशी वावडं आहे, मात्र उद्धव ठाकरे हे आम्हाला समविचारी असतात असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे जशी सुप्रिया सुळेंसाठी वरती स्पेस केलेली आहे तशी स्पेस ही उद्धव ठाकरेंसाठी राष्ट्रीय राजकारणात त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला या वक्तव्यातनं असं वाटतं.
वास्तविकतेत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा जो एक फॉर्म्युला महाविकास आघाडीचा राज्यामध्ये केला गेला, त्यावेळेस देखील अनेकांना शिवसेना आणि काँग्रेस ही राष्ट्रवादीबरोबर सोबत एकत्रित स्थापन करणं यावरनं खूप मोठी टीका उद्धव ठाकरेंना सहन करायला लागली. पण गेल्या काही दिवसांमध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वतःची हिंदुत्वाची भाषा बदललेली आहे, हिंदुत्वाची व्याख्या बदललेली आहे. एका बाजूला हिंदू म्हणायचं आणि दुसरीकडे मुस्लिमांचं सुद्धा तुष्टीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे करू पाहतायत, कारण की त्यांना दोन्ही वोट बँक सतत बरोबर ठेवायचे आहेत. अशाच वेळी काँग्रेसला सुद्धा जी विचारसरणी आहे ती कुठे वेगळी नाही आहे अशा स्वरूपाचं विधान आता उद्धव ठाकरे अनेक वेळा करताना दिसून येत आहेत. यामुळे असं म्हटलं जातं की शरद पवारांना देखील प्रादेशिक पक्षांमध्ये उबाठा या पक्षाचं भवितव्य काय असेल, त्याची भूमिका काय असेल, त्याचं अस्तित्व काय असेल याविषयी पुढील काळामध्ये गणित तर ठरेलच. पण जर यदा कदाचित अशा स्वरूपाची भूमिका घेतली गेली तर उद्धव ठाकरे देखील महाविकास आघाडी आणि केंद्रातले इंडिया अलायन्स बरोबर विचारधारेशी समरस आहेत आणि पुढील कालावधीमध्ये सुद्धा वेगळी भूमिका घेऊ शकतात. पण आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना स्वतःचं जे अस्तित्व आहे, मूळ शिवसेना त्यांचीच आहे, यासाठी लोकसभेमध्ये संघर्ष करते आणि भविष्यामध्ये जे उबाठा गट आहे प्रादेशिक पक्ष तो मात्र शिवसेनेत विलीन होणार नाही हे जवळपास निश्चित आहे. शरद पवारांना फक्त इतकंच सांगायचं आहे की आम्ही सगळे अलायन्स जे करतो आहे ते मोदी सरकारच्या विरोधात आहे आणि जनताचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय, त्यामुळे आमच्या अलायन्सचा एक जो को फॅक्टर आहे तो सारखा आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही एकत्रित आलेलो आहोत. प्रादेशिक पक्ष भविष्यामध्ये जे इतर छोटे मोठे प्रादेशिक पक्ष आहेत ते देखील कदाचित इतर मोठ्या पक्षामध्ये विलीन होऊ शकतात. त्याच्यामध्ये शिवसेना उबाठा गट किती होईल याविषयी मात्र तर्कवितर्क आहेत.
निश्चितच सागर, <clears throat> आपण बघतोय शरद पवारांनी अगदी ह्या क्षणाला आणि या निवडणुकींच्या वातावरणात 3 टप्पे झाल्यानंतर केलेलं विधान निश्चितच आपण बघतोय की विचार करायला लावणारं आहे आणि प्रादेशिक पक्षांना सुद्धा पुनर्विचार करायला लावणारं आहे.
सौरभ.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.